नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा 2025 कथा, मंत्र, अर्थ आणि त्याचे महत्त्व. चला तर मग जाणून घेऊया. 2025 सालची गुरुपौर्णिमा आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाईल, जी सहसा जून किंवा जुलैमध्ये येते. सर्व हिंदूंसाठी हा दिवस खास आहे, कारण ते त्यांच्या गुरूंना त्यांच्या मार्गदर्शन आणि ज्ञानासाठी सन्मानित करतात. गुरु या शब्दाचा अर्थ असा आहे की जो अंधार दूर करतो आणि आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. महाभारतानुसार हा दिवस महर्षी वेद व्यास यांना समर्पित आहे, ज्यांनी अनेक महत्त्वाचे धर्मग्रंथ लिहिले आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील सुंदर बंधनाचा उत्सव साजरा करतो, जिथे विद्यार्थी त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांच्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमेचा अर्थ आणि महत्त्व काय आहे ते बघूया. गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी साजरा केला जाणारा एक पवित्र हिंदू सण आहे. गुरु या शब्दाचा अर्थ अंधार दूर करणारा असा होतो. या दिवशी भक्त आध्यात्मिक आणि सांसारिक दोन्ही ज्ञानाने मार्गदर्शन करणाऱ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. आध्यात्मिक गुरु आणि अगदी पालकासह आपल्याला योग्य मार्ग दाखवणाऱ्या सर्वांसाठी हा दिवस आदराचा दिवस आहे. गुरु आणि शिष्य यांच्यातील बंध प्रार्थना विधी आणि भक्तीने आठवला जातो आणि साजरा सुद्धा केला जातो. गुरुपौर्णिमेचा इतिहास काय आहे ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा, ज्याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, हा हिंदू परंपरेतील एक विशेष दिवस आहे, जो आपल्या जीवनात गुरुच्या भूमिकेचे सन्मान करतो. फार पूर्वी सत्य आणि ज्ञानाच्या युगात वेद व्यास नावाच्या एका महान ऋषीचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला होता आणि म्हणूनच या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. त्यांना हिंदू धर्मातील सर्वात महान गुरुपैकी एक मानले जाते.
आता बघूया गुरुपौर्णिमा व्रत, कथा, पूजाविधी आणि मंत्र. तर गुरुपौर्णिमा व्रत कथा महर्षी वेदव्यास यांच्यावर केंद्रित आहे, जे भगवान विष्णूचे अवतार सुद्धा मानले जाणारे एक आदरणीय ऋषी आहेत, ज्यांचा जन्म आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यांचे दिव्य ध्येय आध्यात्मिक ज्ञानाचे आयोजन करणे आणि जगाला सत्य आणि धर्माचे मार्गदर्शन करणे हे होते. वेदव्यासांनी वेदाचे 4 भाग केले: ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. समजून घेण्यासाठी त्यांनी महाभारत, 18 पुराणे, ब्रह्मसूत्रे आणि सनातन धर्मातील इतर प्रमुख ग्रंथाचे लेखन केले. ही कथा आपल्याला ज्ञान आणि मोक्षाकडे नेणाऱ्या गुरुचा आदर करण्याचे महत्त्व अधोरेखित करते. या दिवशी भगवान शिव आणि भगवान कृष्ण देखील त्यांच्या गुरुचा आदर करतात असे म्हटले जाते. भक्त उपवास करतात आणि भक्तीने कथा ऐकतात, ज्यामुळे आपल्याला आपल्या आध्यात्मिक मार्गदर्शनाप्रती नम्र आणि कृतज्ञ राहण्याची आठवण होते. पौर्णिमा पूजाविधी, पूजा कशी करावी? बरेच लोक या दिवशी उपवास, व्रत देखील करतात आणि संध्याकाळी प्रार्थना केल्यानंतर ते उपवास सोडतात. गुरुपौर्णिमेला उपवास कसा करायचा ते येथे आहे. लवकर उठा, अंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. नंबर 2, तुमच्या घरातील मंदिर किंवा पूजास्थळ स्वच्छ करा. नंबर 3, तुमचा गुरु किंवा वेद व्यासाजीचे फोटो किंवा मूर्ती ठेवा. नंबर 4, फुले, फळे, मिठाई, धूप आणि दीप अर्पण करा. नंबर 5, गुरु मंत्राचा जप करा आणि व्रतकथा वाचा. नंबर 6, आरती करा आणि आशीर्वाद घ्या. बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात आणि संध्याकाळी प्रार्थना केल्यानंतर तो उपवास सोडतात. आता बघूया गुरुपौर्णिमा मंत्र आणि त्याचा अर्थ. या दिवशी गुरु मंत्राचा जप केल्याने मन शुद्ध होते आणि दैवी कृपा प्राप्त होते असे सुद्धा मानले जाते. येथे काही शक्तिशाली मंत्र आहेत जे आपण बघूया. गुरुस्तोत्रम सर्वात लोकप्रिय मंत्र. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. याचा अर्थ असा आहे की गुरु म्हणजे ब्रह्म, गुरु म्हणजेच विष्णू आणि गुरु म्हणजेच महेश्वर, गुरु म्हणजेच परमात्मा. मी ज्या गुरुला नमन करतो अशा प्रकारचा हा मंत्र. आता बघूया गुरु बीज मंत्र, बृहस्पती गुरुग्रहासाठी. ओम ग्राम ग्रीम ग्रामसह गुरुवे नमः. याचे फायदे काय आहे ते आपण बघू. गुरुपौर्णिमेला या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने गुरुग्रह कडून आशीर्वाद मिळतो. ज्ञान, शिक्षण आणि निर्णय घेण्याची शक्ती मात्र सुधारल्या जाते. आता बघूया गुरु गायत्री मंत्र. गुरु गायत्री मंत्र बघू आपण. ओम परमतत्वेय विद्येय ज्ञानरूपाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. आता बघूया याचा अर्थ काय आहे. तर अर्थ असा आहे की आपण ज्ञानाचे मूर्त स्वरूप असलेल्या परमसत्याचे ध्यान करतो, तो गुरु आपल्याला ज्ञान देतो, असा या मंत्राचा अर्थ आहे. तर आता आपण बघूया व्रत आणि मंत्र जपाचे महत्त्व काय आहे ते आपण बघू. उपवासामुळे शिस्त आणि लक्ष केंद्रित होते. मंत्राचा जप केल्याने नकारात्मक विचार दूर होतात. व्रतकथा ऐकल्याने आध्यात्मिक संबंध अधिक दृढ होतो आणि या दिवशी पूजा केल्याने भूतकाळातील कर्म दूर होतात आणि शांत, ज्ञानी आणि यशस्वी जीवनासाठी आशीर्वाद मिळतात असे म्हटले जाते. गुरुपौर्णिमा हा एक सुंदर प्रसंग आहे जो हिंदू दरवर्षी वेद व्यासाचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी साजरा करतात. तसेच त्यांच्या संपूर्ण आयुष्यात मार्गदर्शन करणाऱ्या सर्व गुरुबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करतात. मग ते त्यांच्या अभ्यासात असोत, अध्यात्मात असो किंवा फक्त चांगली व्यक्ती बनण्यात असो. आध्यात्मिक साधक, विद्यार्थी आणि अनुयायी यांच्या गुरुबद्दलचा त्यांचा गाढ आदर प्रदर्शित करण्यासाठी आनंदाने पूजा, मंत्र जप आणि उपवास करत राहतात. आता आपण बघू गुरुपौर्णिमा 2025 तारीख आणि वेळ. 2025मध्ये गुरुपौर्णिमा गुरुवार 10 जुलै रोजी येत आहे. संपूर्ण दिवस शुभ मानला जात असला तरी पौर्णिमा तिथीसाठी पौर्णिमेचा टप्पा विशिष्ट वेळी खालीलप्रमाणे असेल. पौर्णिमा तिथी सुरू बुधवार 9 जुलै 2025 आणि पौर्णिमा तिथी समाप्ती गुरुवार 10 जुलै 2025 रोजी होईल. आता आपण बघू गुरुपौर्णिमा व्रतकथा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला उपवास करण्याचेही विशेष महत्त्व असून हे व्रत कथेशिवाय पूर्ण होत नाही असे म्हटले जाते.
जे व्रत करतात त्यांनी या दिवशी कथा जरूर वाचावी किंवा ऐकावी. असे म्हटले जाते की महर्षी वेद व्यासांनी लहानपणीच आपल्या आई वडिलांकडून परमेश्वराचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु आई सत्यवती यांनी वेद व्यासांची इच्छा धुडकावून लावली. तेव्हा वेद व्यास हट्ट करू लागले आणि त्यांच्या हट्टीपणावर आईने त्याला जंगलात जाण्याची आज्ञा केली. घरची आठवण आली की परत या असे त्यांना सांगितले. त्यानंतर वेदव्यास तपश्चर्येसाठी वनात गेले आणि वनात गेल्यानंतर त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येमुळे वेदव्यासांना संस्कृत भाषेवर प्रभुत्व प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी 4 वेदांचा विस्तार केला आणि 18 महापुराणासह महाभारत, ब्रह्मसूत्र रचले. महर्षी वेदव्यास यांना चारही वेदाचे ज्ञान होते आणि त्यामुळेच या दिवशी गुरुची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके सुरू आहे. आता आपण पाहू महर्षी वेदव्यास आणि त्यांचा सिद्ध मंत्रातील सामर्थ्य. सिद्ध मंत्रातील सामर्थ्य. स्वतःच्या मनाप्रमाणे साधना न करता गुरुकडून मिळालेल्या सिद्ध मंत्राची साधना करण्याचे महत्त्व अधिक असणे. महर्षी व्यास यांच्याकडे एक ब्राह्मण आला. त्याला सर्वत्र गमन सिद्धी पाहिजे होती. त्यासाठी तो तप करत होता. त्याचे तप आणि नम्रता पाहून महर्षी व्यास संतुष्ट झाले आणि त्याने एका बिल्वपत्रावर ओम श्रीराम असा मंत्र लिहिला आणि त्याची घडी करून ते बिल्वपत्र ब्राह्मणास दिले आणि सांगितले, हे बिल्वपत्र कपड्यात बांधून ठेव, म्हणजे मंत्रप्रभावामुळे तुला कुठेही जाणे शक्य होईल. तो स्वर्ग, वरुण, सूर्य इत्यादी लोकात जाऊ लागला. एकदा ब्राह्मणाला वाटले कोणता मंत्र आहे तो तर पाहावा. त्याने कापड उघडलं आणि पाहिलं तर काय, त्यात ओम श्रीराम हा मंत्र लिहिलेला होता. त्याला वाटलं हा मंत्र तर मलाही ज्ञात आहे, मलाही येतो, परंतु या मंत्रात एवढे सामर्थ्य आहे हे मला आता माहीत नव्हते. आता हे बिल्वपत्र जीर्ण झाले आहे. मी नवीन बिल्वपत्रावर मंत्र लिहितो आणि ते वापरतो. त्याने तसे केले तर त्याचा काहीच परिणाम झाला नाही, कारण व्यासाने दिलेल्या बिल्वपत्रावरील मंत्रात त्यांची ती शक्ती होती आणि म्हणूनच गुरुच्या मंत्रात सामर्थ्य असते असं म्हटलं जाते. तर धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.